नमस्कार मंडळी, आज आपण ऍपलच्या नवीन आयफोन 16ची चर्चा करणार आहोत. जर तुम्ही तुमचा iPhone 15 नवीन iPhone 16 मध्ये अपग्रेड करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपण डिझाईन, हार्डवेअर, कॅमेरा आणि बॅटरी या सगळ्यांचा सखोल आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. iPhone 16 हा iPhone 15 सारखाच दिसत असला तरी काही महत्वाचे डिझाईन मध्ये बदल करण्यात आलेले आपल्याला इथे पाहायला मिळतात. iPhone 16 मध्ये iPhone 15च्या तुलनेत दोन नवीन बटन देण्यात आली आहेत. एक नवीन बटन ऍक्शन बटन आहे, जो म्यूट स्विचला बदलतो आणि वापरकर्त्याला सानुकूल क्रिया करण्याची परवानगी देतो. शिवाय कॅमेरा कंट्रोल बटन देखील आहे, ज्यामुळे तुम्ही एका क्लिकवर कॅमेरामध्ये प्रवेश करू शकता. हे बटन कॅपेसिटिव्ह बटन आहे, ज्यामुळे गेस्चर झूम, व्हॉल्यूम, एक्सपोजर इत्यादी कॅमेरा सेटिंग्स नियंत्रित करता येतात. iPhone 16 मध्ये आता उभ्या पद्धतीने मांडलेल्या सेन्सरसह ड्युअल कॅमेरा सेटअप आहे, जो स्थानिक व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी उपयुक्त आहे. iPhone 15च्या कर्णरेषा कॅमेरा सेटअपला बदलतात. नवीन डिझाईन कॅमेऱ्याच्या गुणवत्तेला सुधारणा आणतो. iPhone 16 मध्ये ऍपलच्या नवीन A18 bionic चिपचा समावेश आहे. A18 chip A16 chip पेक्षा 30% वेगाने CPU आणि 40% वेगवान GPU performance देते. या चिपमध्ये 6 कोर प्रोसेसर, 5 कोर GPU आणि 16 कोर न्यूरल इंजिन आहे, ज्यामुळे iPhone 16 मध्ये अधिक AI आधारित फीचर समर्थन देतो. iPhone 16 मध्ये 6.1 उंचीची सुपर रेटिना XDR display, जी iPhone 15 सारखीच आहे. iPhone 16 मध्ये 48 MP चा मुख्य कॅमेरा आहे, जो 2x in sensor zoom क्षमता देतो, ज्यामुळे प्रतिमेची गुणवत्ता न गमावता झूम करता येतं. नवीन कॅमेरा सेन्सॉर मध्ये ऑटो फोकस सपोर्ट आहे, ज्यामुळे मॅक्रो शॉट्स अधिक चांगले येतात आणि यामुळे कॅमेरा अनुभव अधिक प्रभावी होतो. iPhone 16ची बॅटरी क्षमता iPhone 15 पेक्षा थोडीशी सुधारलेली आहे. नवीन फोन 22 तासांचा व्हिडिओ प्लेबॅक देतो, तर iPhone 15 फक्त 20 तास देतो. वायरलेस चार्जिंग आणि 15 व्होल्ट वरून 25 व्होल्ट पर्यंत वाढलेला आहे, त्यामुळे चार्जिंगचा वेगही वाढतो. iPhone 16 आणि iPhone 15 दोन्ही iOS 18 सह येतील, परंतु iPhone 16 मध्ये नवीन AI फीचर्सचा समावेश आहे, ज्यामुळे ऍपलची इंटेलिजन्स टेक्नॉलॉजी वापरता येईल. जर तुम्ही AI आणि कॅमेरा फीचर्स मध्ये रुची ठेवत असाल तर iPhone 16 हा योग्य अपग्रेड ठरू शकतो. iPhone 15 आणि iPhone 16 मधील किंमत फरक सुमारे 10,000 एवढाच आहे. iPhone 16ची किंमत 79,900 पासून सुरू होते. जर तुम्ही नवीन फीचर्सचा लाभ घेणार असाल तर हा खर्च तुम्हाला योग्य वाटेल. तर मंडळी, ही होती iPhone 15 आणि iPhone 16 यांची सखोल तुलना. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.